जगभरातील आठ मोठी युद्ध थांबवली आणि जगात शांतता प्रस्थापित केली, त्यासाठी शांती नोबेल पुरस्कार आपल्यालाच मिळावा अशी आग्रही मागणी करणारे किंवा आग्रह लावून धरणारे डोनाल्ड ट्रम्प आपल्याला सर्वांना ठाऊक आहेच. पण सध्या आता अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमध्ये जो तणाव सुरू आहे त्यावर डोनाल्ड ट्रम्प यांनी अद्याप भाष्य केलेलं नव्हतं, पण आता त्यांनी भाष्य केलेलं आहे. डोनाल्ड ट्रम्प हे अफगाणिस्तान आणि पाकिस्तानच्या मुद्द्यावर का गप्प आहेत असा सवाल उपस्थित होत असतानाच त्यांनी यावर भाष्य केलंय आणि सोबतच आतापर्यंत कशा प्रकारे जगात शांतता नांदावी यासाठी आपणच प्रयत्न केले याचा पुनरुच्चार देखील त्यांनी करून दाखवला आहे. तर डोनाल्ड ट्रम्प यांनी काय म्हटलंय की सध्याची जी परिस्थिती आहे अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमधली असो किंवा इस्रायल गाझामधली असो, ही परिस्थिती पाहता जगामध्ये तिसरं महायुद्ध हे अटळ आहे, पण आपण अध्यक्ष असल्यामुळे ही परिस्थिती येणार नाही, आपण काळजी करू नका असं डोनाल्ड ट्रम्प म्हणताय. कॉन्फिडन्सच काही वेगळा आहे. त्यानंतर त्यांना अफगाणिस्तान आणि पाकिस्तानच्या संदर्भातला प्रश्न विचारल्यावर त्यांनी म्हटलं की एकदा इस्रायलवरून परत येतो आणि त्यानंतर अफगाणिस्तान आणि पाकिस्तानला निपटतो. तर आता परत नववं एक युद्ध थांबवण्यासाठी डोनाल्ड ट्रम्प सज्ज झालेले आहे असं दिसतंय. डोनाल्ड ट्रम्प सातत्यानं भारत पाकिस्तानचं न्यूक्लिअर युद्ध थांबवण्याचा क्रेडिट असो किंवा इतर युद्ध थांबवण्याचं क्रेडिट घेत असताना कुठेच चुकत नाही. डोनाल्ड ट्रम्प यांच्या या भूमिकेबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि असेच अपडेट पाहण्यासाठी न्यूज एटीन लोकमतला सबस्क्राईब करा.